पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देश विदेशात प्रचंड लोकप्रियता आहे. त्यांची कार्यपद्धती व अमोघ वक्तृत्वाचा विरोधकही आदर करतात. मोदींच्या व्यक्तिमत्वानं प्रभावित झालेल्या पुण्यातील अशाच एका कार्यकर्त्यानं चक्क त्यांचं 3 वर्षांपूर्वी मंदिर उभारलं होतं. मात्र दरम्यानच्या काळात मोदींच्या नावानं मोठ्या झालेल्या भाजपात मात्र आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची घुसमट होत असल्याची जाणीव या कार्यकर्त्याला झाली व त्यानं भाजप सदस्यत्वाचा राजीनामा देऊन मोकळा श्वास घेतला. मोदींवर मात्र आपली निष्ठा आजही कायम असल्याचं तो सांगतो. कोण आहे हा पुण्यातील कार्यकर्ता, काय आहे त्याची खंत, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. गेली 10 वर्ष केंद्रात, 7.5 वर्ष महाराष्ट्रात सत्तेत असलेला भाजप देशातील सर्वात भक्कम, सर्वाधिक सदस्य संख्या असलेला राजकीय पक्ष बनलाय. विशेषतः मोदी पर्व सुरू झाल्यापासून या पक्षाची लोकप्रियता व जनमानसातील स्थान अधिक बळकट झालंय. 2014, 2019 आणि आता 2024 मध्ये देशातील जनतेनं नरेंद्र मोदी यांना सलग 3 वेळा पंतप्रधानपदी विराजमान केलं आहे. मोदी ही वेळोवेळी या यशाचं श्रेय आपले सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ते व मतदारांनाच देत असतात. पण भाजपला हे यश सहजासहजी मिळालेलं नाहीये. त्यासाठी जेवढा लाखो मतदारांचा विश्वास या पक्षानं मिळवलाय, तेवढाच राजकीय डावपेचांची खेळीही त्यांना करावी लागली आहे. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतर पक्षातील नेते कार्यकर्त्यांना भाजपात आणणं ही खेळी. मात्र त्यामुळे झालंय काय की इतर पक्षातून लोक आणायचे म्हणजे त्यांना पदांची लालूच दाखवावी लागते. केंद्रात व राज्यात सत्ता असल्यामुळे छोट्या मोठ्या पदांवर आयात नेत्यांची वर्णी भाजपला लावावी लागली. यामुळे भाजपचा मूळ निष्ठावान कार्यकर्ता मात्र दुर्लक्षित राहिलाय. 2022 मध्ये शिवसेना फोडून भाजप जेव्हा पुन्हा सत्तेवर आला तेव्हाही अनेक निष्ठावंत आमदारांना सत्तेचा वाटा, मंत्रिपद मिळू शकलेली नाहीयेत. नंतर तर 2023 मध्ये अजित पवार गटही भाजपनं फोडला. त्यांच्या 9 नेत्यांना मंत्रिपद दिली. त्यामुळे भाजपच्या वाट्याची ही पदं निष्ठावंतांना गमवावी लागली. या उपरही 12-13 मंत्रिपद शिल्लक असताना भाजपनं ती भरू दिली नाहीत. महामंडळाचं वाटपही शेवटच्या टप्प्यापर्यंत केलं नाही. अशा अडवणुकीच्या व आयात नेत्यांना धार्जिण असणाऱ्या भाजपच्या राजकारणामुळे त्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता दुखावला गेलाय. पुण्यातील अशाच एका निष्ठावंत कार्यकर्त्यानं भाजपात आता ठेकेदारशाही सुरू असल्याची खंत व्यक्त करत आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. आता लाखोंची सदस्य संख्या असलेल्या भाजपमधून एखादा सदस्य गेला तर पक्षाला काय फरक पडणार आहे असा प्रश्न तुम्हाला पडेल. पण या सदस्याची खासियत काही वेगळीच आहे. जाणून घेऊयात आपण कोण आहे हा चर्चेतील सदस्य.
मयूर मुंढे असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. 2021 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं औंध भागात मंदिर बांधल्यामुळे तो चर्चेत आला होता. सुमारे 1.5 लाख रुपये खर्च करून व जयपूरहून खास लाल दगड मागवून या मोदींच्या चाहत्यानं आपल्या लाडक्या नेत्याचं मंदिर उभारलं होतं. मोदी आरतीही गायला सुरुवात केली होती. त्यामुळे हा कार्यकर्ता देशभर चर्चेत आला. मी मोदींचा पाठीराखा समर्थक आहे. मी त्यांची पूजा करतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. या मंदिरामुळे त्यांच्या इतर भक्तांना देखील आशीर्वाद घेता येईल अशा भावना त्यावेळी मुंढेंनी व्यक्त केल्या होत्या. मात्र याच मोदी भक्त कार्यकर्त्याचा आता आपल्या पक्षावरील विश्वास उडाल्यानं त्यानं तडकाफडकी पक्ष सदस्याचा राजीनामा पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, पक्षाध्यक्ष JP Nadda यांच्याकडे पत्राद्वारे पाठवला आहे. या पत्रात मोदी भक्त मयूर मुंढे लिहितात, आजवर भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. औंधचा वॉर्ड अध्यक्ष ते शिवाजीनगर युवा मोर्चाचा उपाध्यक्ष या प्रवासात मी पक्षासाठी राबलो. पण आता पक्षात प्रामाणिक कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत आहे. बाहेरून आलेल्यांना पक्षात अधिक महत्त्व दिलं जात आहे. आमचे आमदार त्यांच्या मर्जीतील लोकांच्या नियुक्त्या करतायत. पक्षाच्या वाढीकडे त्यांचं लक्ष नाहीये. प्रामाणिक कार्यकर्त्यांना पक्षात बाजूला सारलं जात आहे. बाहेरून आलेल्यांना संधी दिली जात आहे. माजी पदाधिकाऱ्यांचा अपमान होत आहे. त्यांना बैठकांनाही बोलवण्यात येत नाही. त्यांची मतं विचारलीही जात नाहीयेत. निवडणूक प्रचारातून त्यांना वगळलं जात आहे. अन्य पक्षातून आलेल्यांना निधी दिला जात आहे. अशा अनेक तक्रारींचा पाढा मुंढे यांनी या पत्रातून मांडला आहे. आता या सामान्य कार्यकर्त्यांच्या तक्रारीची भाजप पक्ष कितपत दखल घेतो की त्यांना वाऱ्यावर सोडून देतो, याकडे मुंढेंसारख्या उपेक्षित व दुर्लक्षित राहिलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचं लक्ष लागलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मधून जरूर सांगा.